हातनूर येथील अवैध दारू विक्री बंद करा, महिलांनी केली मागणी. मौजे हातनूर, तालुका सेलू या ठिकाणी अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी या मागणीसाठी हातनूर गावातील महिलांनी सेलू पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे साहेब यांची भेट घेत निवेदन सादर केले. या निवेदनात नमूद करण्यात आलंय की मौजे हातनूर, तालुका सेलू या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून अवैधरित्या देशी व विदेशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होत असून यामुळे गावातील मुले, तरुण, प्रौढ व्यक्तीही दारूच्या व्यसनाच्या अधीन झाले आहेत. तसेच यामुळे गावामध्ये शिवीगाळ, मारहाण, कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत आहेत. त्यामुळे गावातील शांतता भंग झाली आहे. विशेष करून महिला त्रस्त झाल्या आहेत. तरीही अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद करावी, नसता उपोषणाला बसण्याचा इशारा गावातील महिलांनी दिला आहे. यावेळी दिलेल्या निवेदनावर नर्मदा मुंडे, नंदुबाई कराळे, द्वारकाबाई आदरट, सुनीता अहेरकर, सारिका कराळे, छाया कराळे, द्वारका कराळे, गोदा मुंडे, सागर कराळे, सीमा खवणे, सुलावती कातारे आदी महिलांच्या स्वाक्षऱ्या असून यावेळी जयसिंग शेळके, शाहू शिंदे, दत्तराव आंधळे, सुधाकर रोकडे हे देखील उपस्थित होते. DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.